डॉक्टर भालचंद्र स्मृती दृष्टीदिन सप्ताह संपन्न. डॉक्टर भालचंद्र हे प्रख्यात नेत्रशल्य चिकित्सक होते. त्यांचे जीवनाच्या कालावधीत कुठल्याही आधुनिक सोयी सुविधा नसताना त्यांनी अंधत्व निर्मूलन कार्य करून हजारो यशस्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या. त्यांनी केलेल्या कार्याचा सन्मान म्हणून राष्ट्रीय अंधत्व व दृष्टी क्षीणता नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत जून दहा ते जून सोळा हा डॉक्टर भालचंद्र स्मृती दृष्टीदिन सप्ताह साजरा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने शेंबाळपिंपरी, बेलोरा उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात अनेक नागरिकांनी आपल्या स्वेच्छेने नेत्रदानाचे फॉर्म सुद्धा भरून दिले आहे. यात डॉक्टर दिनेश चव्हाण, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र शेंबाळपिंपरी, डॉक्टर शरद ताटेवार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र बेलोरा यांनी मार्गदर्शन केले. तसेच शिबिरात आलेल्या रुग्णांची नेत्र तपासणी डॉक्टर शाबाजी राणी, नेत्रचिकित्सक अधिकारी यांच्या माध्यमातून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी अमन पठाण, राजू जामकर, कोमल नर्स, सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र शेंबाळपिंपरी, गुलाब मस्के, भूकणे सर, शेख अयुब, सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र बेलोरा यांनी सहकार्य केले.